नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. या ठिकाणी रायगड जिल्ह्याचा निकाल लागलेला आहे. रायगड जिल्हा अंगणवाडी सुपरवायझर यांचा निकाल आणि मेरिट लिस्ट या ठिकाणी जाहीर झालेली आहे. तर किती गुणांवर निकाल लागलेला आहे, किती गुणांवर मेरिट लिस्ट लागलेली आहे, तर याची आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहणार आहे. तर या ठिकाणी टोटल किती फॉर्म आले बघा. टोटल या ठिकाणी एस सीसाठी एकशे दोनशे त्र्याऐंशी फॉर्म आले, मात्र नव्वदपेक्षा जास्त मार्क नव्वदपेक्षा जास्त मार्क मिळालेले फक्त एकशे अठरा लोक आहेत. म्हणजे असं समजा की पंचेचाळीस टक्के, नव्वद म्हणजे पंचेचाळीस टक्के मार्क मिळवणारे लोक पन्नास टक्के पण नाहीत. विचार करा, म्हणून या सर्व लोकांचे नावं यादीत आलेले नाहीत. नंतर या ठिकाणी ओबीसीसाठी दोनशे पंचावन्न लोकांनी या ठिकाणी परीक्षा दिली. दोन जागेसाठी दोनशे पंचावन्न जागा फॉर्म आलेले आहेत म्हणजे, आणि फक्त नव्वदपेक्षा जास्त मार्क मिळवणारे अठ्ठ्याण्णव व्यक्ती आहेत. नंतर या ठिकाणी ई डब्ल्यू एससाठी सत्तावन्न अर्ज आलेले आहेत, त्यापैकी चौतीस जण या ठिकाणी क्वालिफाय झालेले आहेत, नव्वद प्लस मार्क. नंतर ओपनसाठी दोनशे सत्तर या ठिकाणी एक जागा आहे, दोनशे सत्तर अर्ज आलेले आहेत, त्यापैकी फक्त नव्वदपेक्षा जास्त मार्क मिळवणारे फक्त एकशे दहा लोक या ठिकाणी आहेत. म्हणजे विचार करा की आपली क्वालिटीची रेंज काय, सिलेक्शन होणं दूर ठेवा, पन्नास टक्क्यापेक्षा जास्त सुद्धा मार्क मिळवणारे खूप कमी आलेले आहेत. तर असे टोटल या ठिकाणी आठशे पासष्ट आठशे पासष्ट या ठिकाणी फॉर्म आले, त्यापैकी तीनशे साठ लोकांना या ठिकाणी नव्वदपेक्षा जास्त मार्क मिळाले, म्हणजे पंचेचाळीस टक्क्यापेक्षा जास्त मार्क मिळालेले पन्नास टक्के पण लोक नाहीत. तर यांचा जो कट ऑफ आहे तो किती कट ऑफ लागलेला आहे ते आपण आता या ठिकाणी पाहणार आहे. तर या ठिकाणी ही जी परीक्षा झाली होती या परीक्षेमध्ये मराठी, इंग्रजी पंचवीस, तर या ठिकाणी टोटल दोनशे कॅन्डिडेट या ठिकाणी दोनशे मार्कापैकी नव्वद मार्क मिळालेल्याची या ठिकाणी लिस्ट लागलेली आहे. तर या ठिकाणी मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता पन्नास पन्नास प्रश्न या ठिकाणी होते. म्हणजे आता अर्ध्या लोकांना नव्वद टक्के सुद्धा मार्क मिळाले नाही, म्हणजे त्यांची कंडिशन तुम्ही बघू शकता. तर या ठिकाणी आपण जो कट ऑफ तुम्हाला सांगणार आहे बघा, या ठिकाणी एक एक आपण बघूया बघा. तर या ठिकाणी अनुसूचित जातीच्या दोन जागा आहेत. किती? अनुसूचित जातीच्या दोन जागा आहेत. तर या दोन जागेसाठी किती निकाल लागणार आहे ते आपण बघूया. या ठिकाणी पहिली जी महिला आहे अनुसूचित जातीसाठी दोन जागा आहेत, S C one, S C two, S C three आणि एस सी फोर. तर या ठिकाणी एस सीच्या जागा पाहण्या अगोदर आपल्याला अगोदर खुल्या गटाच्या जागा किती आहेत? खुल्या गटाच्या जागा तीन आहेत. किती आहेत? खुल्या गटाच्या जागा तीन आहेत. त्यामुळे एस सीची ही जी जागा आहेत, हे पहिले तीन जण कुठं गेले? हे पहिल्या तीन जे आहेत, एक एस सी, एक एस बी सी आणि एक ई डब्ल्यू एस, हे सगळे ओपनमध्ये मध्ये गेले. हे कोणत्या कॅटेगरीमध्ये गेले? ओपनमध्ये गेलेले आहे. त्यापैकी करिश्मा खाडे, रुपाली वा वारुले आणि मनीषा कांबळे हे तीन जण या ठिकाणी ओपनमध्ये गेले. कोणत्या कॅटेगरीत गेले? ओपन. आता एस सीसाठी जागा किती आहेत? दोन जागा आहेत. तर या ठिकाणी किती आहेत? एस सीसाठी दोन जागा आहेत. तर एस सीचा कट ऑफ आता किती लागला? ह्या गेल्या ओपनमध्ये. मग या ठिकाणी एस सी एस सीचा कट ऑफ लागला इथं एकशे सेहेचाळीस यांना आहेत आणि दुसऱ्या ज्या एस सी आहेत त्यांना आहेत एकशे चौवेचाळीस. म्हणजे या ठिकाणी एस सीचा कट ऑफ किती लागला? एकशे चौवेचाळीस कट ऑफ लागला. विचार करा, एकशे चौवेचाळीस कट ऑफ लागला तरीसुद्धा पन्नास टक्के लोकांना नव्वद प्लस मार्क मिळाला नाही, तरी एस सीचा कट ऑफ एकशे चौवेचाळीस लागलेला आहे. ज्या महिलांना दोन चार मार्क्स कमी पडले असतील त्यांचं खरंच या ठिकाणी दुर्दैव आहे. टेन्शन घेऊ नका, पुढची परीक्षा येणार आहे, पुढच्या परीक्षेची चांगली तयारी करा. नंतर आता पुढची जी जा जागा आहे, पुढची कॅटेगरी आहे या ठिकाणी ओ बी सी. तर या ठिकाणी ओ बी सीच्या दोन जागा आहेत. किती आहेत? ओ बी सीच्या दोन जागा आहेत. आता आपण ओ बी सीच्या दोन जागा आहेत, तर ओ बी सीच्या दोन जागासाठी किती कट ऑफ लागला आहे तो आपण बघू शकता. ही जी पहिली जागा ही आपण ओपनमध्ये गेलेली आहे, ओ बी सी फर्स्ट आणि ओ बी सी सेकंड. तर ओ बी सी पहिल्या वाल्याला आहेत एकशे चोपन्न मार्क आणि ओ बी सी से सेकंड वाल्याला आहेत एकशे सेहेचाळीस मार्क. किती आहेत? एकशे सेहेचाळीस मार्क या ठिकाणी ओ बी सी सेकंड वाल्याला आहेत. म्हणजे या ठिकाणी ओ बी सीचा जो कट ऑफ आहे तो सुद्धा एकशे सेहेचाळीस गुणांवर लागला. किती? एकशे सेहेचाळीस गुणांवर लागला. आता तिसरी आहे E W S. E W एसची एक जागा आहे, ई डब्ल्यू एसची एक जागा आहे. तर आपण ई डब्ल्यू एस बघूया. तुम्हाला स्क्रीन दिसत नसेल तर थोडी मोठी करतो. ई डब्ल्यू एससाठी ई डब्ल्यू एससाठी पहिली जी व्यक्ती आहे ती गेली ओपनमध्ये. दुसरी ई डब्ल्यू एसवाली व्यक्ती आहे तिला मार्क आहेत एकशे चाळीस. म्हणजे ई डब्ल्यू एसचा कट ऑफ किती लागला? एकशे चाळीसला लागला. आणि एस सीचा कट ऑफ एकशे सेहेचाळीस चौवेचाळीसला लागला. किती? ई डब्ल्यू एस एकशे चाळीस, एस सीचा कट ऑफ एकशे चौवेचाळीस, ओ बी सीचा कट ऑफ एकशे सेहेचाळीस. नंतर आता या ठिकाणी दुसऱ्या जागा आहेत ओपन. ओपन गटासाठी तीन जागा आहेत. किती जागा आहेत? ओपन गटासाठी तीन जागा आहेत. तर या ठिकाणी ओपनचा जो कट ऑफ आहे, ओपनचा कट ऑफ किती लागलेला आहे? एकशे चोपन्न. पहिली व्यक्ती एकशे साठ वाली, दुसरी व्यक्ती एकशे चोपन्न वाली आणि तिसरी एकशे चोपन्न वाली. तर ओपनचा कट ऑफ लागलेला आहे एकशे चोपन्न, ज्यामध्ये मनीषा कांबळे, रुपाली वारुळे आणि करिश्मा खाडे. तर या ठिकाणी आपले हे यातल्या दोन विद्यार्थी आपल्याच आहेत ज्या डबल अकॅडमीचे ज्यांनी बॅचेस जॉईन केलेल्या होत्या. तर अशा प्रकारे इतर एकशे अडतीस, छत्तीस, पस्तीस सगळे ज्यांना मार्क्स मिळालेले आहेत तर अशा सगळ्या लोकांचं सिलेक्शन या ठिकाणी झालेलं नाही. त्यामुळे तुम्ही आपल्या मेंटरशिप बॅचेससुद्धा आपण सुरू केलेले आहेत. आता नाव कदाचित कटलं आहे. मेंटरशिप बॅचेस सुरू केलेले आहेत किंवा रेग्युलर बॅचेस सुरू केलेले आहेत. ज्यांना अजूनही या ठिकाणी येणारी परीक्षा पेसा परीक्षा बाकी असेल तेथेसुद्धा जागा कमी आहे. दोन मार्क चार मार्कांनी जर आपली पोस्ट जात असेल तर त्यापेक्षा तुम्ही बॅचेस जॉईन करू शकता. चांगली तयारी अजूनसुद्धा करू शकता. काही लोकांसाठी अंतर्गतसाठी आपल्या मेंटरशिप बॅचेससुद्धा सुरू आहेत, ज्या बॅचमध्ये पर्सनल गायडन्स, तुमचं पेपर तपासणे अशा बऱ्याचशा गोष्टी, स्पेशल लेक्चर्स अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला अवेलेबल केलेल्या आहेत. त्या गोष्टी तुम्ही या ठिकाणी जाणून घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला फक्त कॉल करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. आणि ज्यांनी डबल अकॅडमीच्या नोट्स अजून घरपोच मागवल्या नसतील, टेस्ट सिरीज घरपोच मागवल्या नसतील, त्यांनी घरपोच टेस्ट सिरीज मागवा, नोट्स मागवा. रेग्युलर ज्यांना रेग्युलर बॅच जॉईन करायची ते रेग्युलर जॉईन करू शकता. ज्यांना स्पेशल गायडन्स पाहिजे आहे, पर्सनल गायडन्स पाहिजे आहे, अशांनी स्पेशल बॅच जॉईन करा, त्यासाठी नंबर आहे. तसंच ज्यांना ही पी डी एफ डाउनलोड करायची आहे त्यांनी ॲट the rate anganwadi anganwadi दोन हजार पंचवीस अंगणवाडी दोन हजार पंचवीस असं टेलिग्राम सर्च करा. तेथे या रिझल्टची पी डी एफ मी टाकून दिलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही काय डाउनलोड करू शकता. तर या ठिकाणी आता बरेच जण या ठिकाणी कॉल करतील की आमचा रिझल्ट कधी लागेल. तुमचा जेव्हाही रिझल्ट लागेल मी नक्की व्हिडिओ टाकणार आहे. त्यामुळे प्रत्येकानं कॉल करून आमचा कधी लागेल, आमचा कधी लागेल या ठिकाणी कॉल करू नका. आणि ज्यांचं सिलेक्शन या ठिकाणी झालेलं आहे अशा सगळ्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि तुमचंसुद्धा सिलेक्शन होणार आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. ज्यांना मार्क्स कमी आले असतील त्यांनी अजून जोशमध्ये तयारी करा. येणारी भरती परीक्षासुद्धा तुमच्यासाठी आहे. तर येथे मी थांबतो. Thank you, धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ सगळ्या लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा कळला पाहिजे की किती कट ऑफ लागला आहे. ठीक आहे, thank you.